ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. लॉकडाऊनच्या काळामध्ये परिवहन सेवेला मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसला. मात्र आता लॉकडाऊननंतर परिवहन सेवा हळूहळू पूर्वपदावर येत आहे. परिवहन समिती सदस्य आणि परिवहन सभापती श्री विलास जोशी यांच्या परिवहनच्या आगारांना देण्यात येणाऱ्या भेटींमुळे परिवहन कर्मचारी आता जोमात आले आहेत. लॉकडाऊननंतर पहिल्यांदा सोमवारी परिवहनच्या उत्पन्नात चौदा लाख पंच्याहत्तर हजार एवढं उत्पन्न आल्याची माहिती श्री विलास जोशी यांनी दिली आहे. वीस लाख ठाणेकरांना सुलभ आणि सुरक्षित प्रवासासाठी पाचशे बसेसची गरज असल्याचं मत देखील श्री विलास जोशी यांनी व्यक्त केलं आहे. सध्या अवघ्या दोनशे सतरा बसेस या रस्त्यावर धावतात. परिवहनच्या एका दिवसाचं उत्पन्न चौदा लाख पंच्याहत्तर हजारांपर्यंत सोमवारी गेलं. या उत्पन्नात वागळे डेपोमधून रस्त्यावर धावलेल्या परिवहनच्या बसेसने दोन लाख अडतीस हजार आठशे सत्तर रुपयांचं उत्पन्न मिळवलं असून कळवा डेपोतून एक लाख एक्कावन्न हजार रुपये, मुल्लाबाग चौऱ्याण्णव हजार रुपये, आनंदनगर नऊ लाख सत्याऐंशी हजार रुपयांचं उत्पन्न नोंदवण्यात आलं आहे. रेल्वेमध्ये प्रवास करत असताना महिलांना अनेकदा विविध समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यातच एखाद्या महिलेला आपला जीव गमवावा लागतो, अपघात होतो. त्यांना मदत करण्यासाठी रेल्वेच्या वतीने स्मार्ट सहेली नावाचं एक व्हॉट्सॲप ग्रुप तयार करण्यात आला आहे. तसंच महिलांच्या डब्यात देखील आर पी एफ आणि जी आर पीच्या महिला पोलीस तैनात असणार आहेत. मध्य आणि हार्बरच्या ट्रेनमधील महिलांच्यासाठी देखील सदर महिलांना या सेवेचा उपयोग होईल. भारतीय रेल्वेचा प्रवास अधिक सुरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून आता हे उपाययोजना करण्यात आल्या आहेत. ट्रेनमध्ये एकट्याने प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांच्या सुरक्षेसाठी रेल्वेने स्मार्ट सहेली ही योजना सुरू केली आहे. प्रवाशांचा असा दावा आहे की प्रवाशांना प्रवासाला सुरुवात स्टेशनपासून डेस्टिनेशनपर्यंत सुरक्षा मिळू शकणार आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी रेल्वेने संरक्षण दलाची एक टीम देखील तयार केली आहे, अशी माहिती जी आर पीचे अधिकारी श्री प्रताप सिंग यांनी दिली.
सब स्पेसिफिकली महिलाएं जो सबअर्बन ट्रेनों में यात्रा कर रही हैं, उन्हें अपील करना चाहता हूं कि हमारे जी एम साहब ने एक स्मार्ट सहेली नाम का इनिशिएटिव लॉन्च किया है उन महिलाओं के लिए जो अर्ली आवर्स और इवनिंग या स्पेसिफिकली ट्रेन में ट्रैवल करती हैं और किसी तरह का सिक्योरिटी इश्यू उन्हें फेस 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 करती हैं। तो स्मार्ट सहेली नाम का हमारा इनिशिएटिव है। इसमें dedicated lady sub inspector और लेडी स्टाफ को रखा गया है। वो एक सहेली के तौर पे काम करेंगी। अगर कोई ऐसी प्रॉब्लम उनके कोच में ईव टीजिंग का कोई दिक्कत या ट्रेन में कोई जेंट्स ट्रैवल कर रहे हैं या कोई और सिक्योरिटी रिलेटेड परेशानी वो फील करती हैं, तो उस नंबर पर एक व्हाट्सअप जो ग्रुप बनाया है उस पर वो अपनी प्रॉब्लम को पोस्ट कर सकती हैं।
ब्रिटनमध्ये कोरोनाचा संसर्ग वाढतो आहे. नवीन विषाणू देखील आढळून आल्यानंतर संपूर्ण जग सतर्क झालं आहे. राज्यात संचारबंदी लागू करण्यात आली आहे. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रामध्ये देखील संचारबंदी लागू करण्यात आली आहे. पाच तारखेपर्यंत हे निर्बंध लागू असणार आहेत. यामध्ये रात्री अकरा ते सकाळी सहा वाजेपर्यंत केवळ वैद्यकीय आणि अत्यावश्यक सेवेतील नागरिकांना घराबाहेर पडण्यास परवानगी असणार आहे. विनाकारण फेरफटका मारण्यास, सायकल, मोटरसायकल किंवा गाडीने अनावश्यकरित्या बाहेर पडल्यास कलम एकशे अठ्ठ्याऐंशीद्वारे कारवाई करण्यात येणार आहे. घराच्या बाहेर, इमारतीच्या गच्चीवर साजरे होणारे खाजगी समारंभ कुठेही रात्री अकरा वाजल्यानंतर बाहेर येण्यास मनाई करण्यात आली आहे. सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम घेण्यास, क्रीडा स्पर्धा, हॉटेल आस्थापना, पब, क्लब, रिसॉर्ट इत्यादी सुरू ठेवण्यास रात्री अकरा नंतर मनाई असणार आहे. वैद्यकीय सेवा पुरवणारे आस्थापना किंवा अत्यावश्यक सेवा बजावणारे, अत्यावश्यक आणि तातडीची गरज पुनव पुरवणारे यांनाच परवानगी असणार आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयात ठाणे, कळवा, मुंब्रा, कल्याण, डोंबिवली, भिवंडी शहर, अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर अशा सर्व क्षेत्रामध्ये हे मनाई आदेश लागू असतील, अशी माहिती पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांनी दिली आहे.
विशेष करून यू के, त्याचप्रमाणे युरोप आणि मिडल ईस्टच्या कंट्रीजमधनं जे लोक येतात त्यांच्या चाचण्या आणि आवश्यकता पडेल तसं क्वारंटाईनिंग वगैरेचे निर्देश शासनाने पारित केलेले आहेत. त्याच अनुषंगाने आम्ही ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये रात्री अकरापासून सकाळी सहापर्यंत संचारबंदी लागू केलेली आहे. जानेवारी पाचपर्यंत आम्ही ती अंमलात आणू. त्यानंतर जशी परिस्थिती असेल, उद्भवेल त्याप्रमाणे ती चालू ठेवू किंवा शिथिल करू.
सत्यनारायण असो की वास्तुशांती, लक्ष्मीपूजन असो की ग्रहशांती, सर्व प्रकारच्या पूजांचं साहित्य आता अगदी घरपोच. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार. मनाला शांती देणाऱ्या आणि उल्हासित करणाऱ्या मल्हार, शाकुंतल, गावठी गुलाब, शिवचंदन, नाथ अशा अगरबत्त्यांचा सुगंधित दरवळ. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे पश्चिम. होम डिलिव्हरीसाठी कॉल करा double seven one eight nine two eight six two six आणि nine one three seven six eight nine double zero four. Online खरेदीसाठी W W W dot Ram Bharose dot com. Ram Bharose अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे.
सत्तर टक्क्यांचा सेल? काय सत्तर टक्के ऑफ? सेवन्टी पर्सेंट? छे, काहीतरीच काय, शी, पॉसिबलच नाही. सत्तर टक्के ऑफ शक्यच नाही. शक्य आहे. ग्राहकांच्या हितासाठी बॅरॉनने आणला आहे up to seventy percent super duper धमाका सेल. अगदी सर्व कपड्यांच्या खरेदीवर up to seventy percent off. Conditions apply. Up to seventy percent धमाका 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 sale. Baron men studio, Congress office समोर, आमंत्रण हॉटेल शेजारी, Thane.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause T J S B का नया है ये magic Transapp app, Transapp Zap, Transapp app, Transapp app. एक ही वर्चुअल I D से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया, पैसा भेजा, हो गया चुटकी का खेल. सिंपल, इजी, फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
Akhil Bharatiya विद्यार्थी परिषदेचं सहासष्टावं राष्ट्रीय अधिवेशन पंचवीस आणि सव्वीस डिसेंबर रोजी नागपूर येथे आयोजित करण्यात आलं आहे. रेशीम बागेतील स्मृती मंदिर परिसरामध्ये या अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं असून उद्घाटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह भैयाजी जोशी यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हे अधिवेशन होत असल्याने केंद्रीय कार्यसमिती सदस्य तसंच विविध प्रदेशाचे मंत्री आणि संघटन मंत्री असे दोनशे प्रतिनिधी प्रत्यक्ष स्वरूपात या ठिकाणी हजर राहतील. देशभरातील चार हजार ठिकाणाहून वीस लाखांच्या वर विद्यार्थी ऑनलाईन स्वरूपामध्ये यात सहभागी होतील अशी माहिती एका पत्रकार परिषदेत देण्यात आली. सर्वांसाठी खुल्या असलेल्या या अधिवेशनात ठाणे आणि पालघर जिल्ह्यातनं पाचशे विद्यार्थी कार्यकर्ते ऑनलाईन सहभागी होतील अशी माहिती अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. यावेळेस कोकण प्रांत उपाध्यक्ष प्राध्यापक मारुती शेळके, कोकण प्रांत मंत्री प्रेरणा पवार, ठाणे जिल्हा संयोजक अभिषेक माने उपस्थित होते. नागपूर येथे पंचवीस आणि सव्वीस डिसेंबर रोजी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
राष्ट्रीय अधिवेशन हे स्मृती मंदिर रेशीमबाग नागपूर येथे येत्या पंचवीस आणि सव्वीस डिसेंबर रोजी होणार आहे. या अधिवेशनाला देशभरातून साधारण मर्यादित संख्येचं अधिवेशन हे होणार आहे, कोविडची पार्श्वभूमी बघता.
परंतु एकंदरीत देशभरातील विविध कार्यकर्त्यांना या अधिवेशनामध्ये सहभागी होता यावं यासाठी ऑनलाईन पद्धतीने सुद्धा विद्यार्थ्यांना याच्यामध्ये सहभागी होता येणार आहे. देशभरातून साधारण चार हजार ठिकाणी वीस लाख विद्यार्थी थेट या अधिवेशनाला जोडले जाणार आहेत. त्याच पद्धतीने आपल्या या ठाणे जिल्ह्यामध्ये साधारण साठ ठिकाणांहून दोनशे विद्यार्थी या अधिवेशनामध्ये सहभागी होते.
एकवीस तारखेला रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास माजीवाडा गावातील सिद्धार्थनगर परिसरातील रावडे इमारतीमधील मुळे काका आणि त्यांच्या पत्नीवर इमारतीचा काही भाग कोसळला. त्यामुळे या अपघातामध्ये काका यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर त्यांच्या पत्नी गंभीररित्या जखमी झाली आहेत. सदर दुर्घटनास्थळी आरोग्य परीक्षण वैद्यकीय सहाय्यक समितीच्या अध्यक्षा निशा रवींद्र पाटील यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी महिलेला कळवा रुग्णालयात जाऊन ॲडमिट करण्यात आलं. यावेळेस त्यांची विचारपूस करण्यात आली. रहिवाशांना पर्यायी व्यवस्था करण्याचे निर्देश सहाय्यक आयुक्त डॉक्टर अनुराधा बाबर आणि पालिकेचे कार्यकारी अभियंता संजय कदम यांनी दिले आहेत. मरावे परी अवयव रूपी उरावे, अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
नमस्कार, मी मंगेश देसाई. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो, कोरोनापासून स्वतःचा बचाव कसा करावा. कोरोनाबाधित देशामधून, क्षेत्रामधून आलेल्या प्रवाशांना किंवा कोरोनाबाधित रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीस हा आजार होण्याचा संभव आहे. कोरोना आजारापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काय करावे, काय करू नये हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे नक्की करा. वारंवार साबण व पाण्याने हात धुवावेत. शिंकताना व खोकताना नाक व तोंडावर रुमाल धरावा. अन्न व भाज्या पूर्णपणे शिजवून खाव्यात. कच्चे अन्न खाऊ नये. आजारी असल्यास तात्काळ आपल्या डॉक्टरांना भेटा व त्यावर उपचार घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मास्कचा वापर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोरोना बाधित देशातून आलेल्या व्यक्तीने ताबडतोब जवळच्या आरोग्य केंद्राला संपर्क करावा. हे अजिबात करू नये. चेहऱ्याला वारंवार हात लावणे टाळावे. गर्दीच्या ठिकाणी जाण्याचे टाळावे. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर आत्ताच नाही एरवीही थुंकू नये. अर्धवट शिजलेले कच्चे मांस खाऊ नये. सर्दी, खोकला, फ्लू ही सदृश्य लक्षणे असलेल्या व्यक्तींशी संपर्क टाळावा. त्याचप्रमाणे कोरोना बाधित व्यक्तींशी संपर्क टाळावा आणि मास्कचा अनावश्यक वापर करू नये. कोरोना आजार निदान व उपचारासाठी कस्तुरबा हॉस्पिटल मुंबई येथे विलगीकरण कक्ष, आयसोलेटेड वॉर्ड स्थापन करण्यात आला आहे. कोरोना आजारासंबंधित उपरोक्त नमूद लक्षणे आढळल्यास तात्काळ महापालिका शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. राज्यस्तरीय नियंत्रण कक्ष क्रमांक शून्य दोन शून्य दोन सहा एक दोन सात तीन नऊ चार. राष्ट्रीय कॉल सेंटर क्रमांक अधिक नऊ एक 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 दोन तीन नऊ सात आठ शून्य चार सहा. जिल्हाधिकारी नियंत्रण कक्ष क्रमांक अधिक नऊ एक दोन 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 पाच तीन शून्य एक सात चार शून्य. ठाणे महानगरपालिका टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ. टोल फ्री क्रमांक एक शून्य चार. सगळ्यात महत्त्वाचं, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवाही पसरवू नका. सरकारी परिपत्रकावरच विश्वास ठेवा आणि कोरोनापासून स्वतःचा बचाव करा.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये काल नव्याण्णव पॉझिटिव्ह कोरोनाचे रुग्ण आढळून आले आहेत. त्यामुळे ठाणे शहरातील ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या नऊशे सत्तावन्न एवढे झाले आहेत. कालच्या एका दिवसामध्ये नव्याण्णव जण ठणठणीत बरे होऊन आपापल्या घरी परत गेले असून दोन जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. आता मृतांची संख्या बाराशे तीसपर्यंत पोहोचली आहे. ठाणे शहरामध्ये रुग्ण बरं होण्याचं प्रमाण हे शहाण्णव टक्क्यांपर्यंत जाऊन पोहोचलं आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रभाग समिती निहाय आता मोठ्या प्रमाणामध्ये कोरोना रुग्णांचं प्रमाण घटतानाचं चित्र बघायला मिळतं आहे. माजीवाडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये कालच्या दिवसात अठरा रुग्ण आढळून आले, तर वर्तकनगर प्रभाग समितीमध्ये अठरा, लोकमान्यनगर सावरकरनगर प्रभाग समिती अकरा, नौपाडा कोपरी प्रभाग समिती तेरा, उथळसर प्रभाग समिती दहा, वागळे प्रभाग समितीमध्ये दोन, कळवा प्रभाग समितीमध्ये सात, तर तीन रुग्ण मुंब्रा आणि तीन रुग्ण प्र-, दिवा प्रभाग समितीमध्ये आढळून आले आहेत. त्यामुळे आता चार प्रभाग समित्या अशा आहेत की ज्या ठिकाणी कोरोना रुग्णांचं प्रमाण दहापेक्षा कमी आहे, तर चार प्रभाग समित्या अशा आहेत की ज्यामध्ये अद्यापही कोरोना रुग्णांचं प्रमाण पंधरापेक्षा कमी असून दोन प्रभाग समित्यांमध्ये वीसपेक्षा कोरो कमी कोरोनाचे रुग्ण आढळून येत आहेत. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Kond stadium, shop number सोळा, खारटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.